नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री शहाजी येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता चौथी आणि पाचवी यांच्यासाठी विषय इंग्रजी स्कॉलरशिप या स्कॉलरशिप घटकामध्ये असणारा जो घटक आहे विरुद्धार्थी शब्द, त्यालाच रायटिंग अपोजिट वर्ड्स असं म्हटलं जातं, तो घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Neptune Scholar Academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ या ठिकाणी पाहता येतील.
आज आपण घटक सहा रायटिंग अपोजिट वर्ड्स, त्याला विरुद्धार्थी शब्द असं म्हणतात. या विरुद्धार्थी शब्दावर आधारित आपल्याला काय करायचे आहेत, प्रश्न पाहिजेत. बघा, पहिला प्रश्न आहे choose the correct opposite words defeat. आता याचा अर्थ काय होतो, डिफीट म्हणजे नेमकं काय आहे त्याचा तुम्हाला अर्थ माहिती पाहिजे. त्याचा अर्थ पराभव, त्याचा अर्थ काय आहे, पराभव किंवा पराजय. आता त्याच्या विरुद्ध अर्थी आपल्याला शोधायचा आहे. त्याला दुसरा शब्द आपण असं म्हणू शकतो हार जीत, हार जीत. मग इथं व्हिक्टरी म्हणजे काय, जीत. जिंकल्यानंतर आपण काय करतो, व्ही दाखवतो, म्हणजे दोन बोटं दाखवतो, म्हणजेच काय झालं बघा, व्हिक्टरी या शब्दाचा अर्थ काय झाला, जय किंवा विजयी, म्हणून हा त्याचा अर्थ झाला. आता वार म्हणजे लढाई करणे, पीस म्हणजे पण, आणि लॉस म्हणजे लॉस म्हणजे काय, कमी होणे, लॉस होऊन जाणे. तसा व्हिक्टरी म्हणजे काय आहे, विजय. आता तिसरा प्रश्न आहे which of the following word is opposite of above. Above या शब्दाचा अपोजिट वर्ड जो आहे तो कोणता आहे, तो आपल्याला काय करायचा आहे, शोधायचा आहे. मग अबोव्ह म्हणजे काय हे अगोदर आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कळलं? अबोव्ह, अबोव्ह म्हणजे काय, वर, आणि बिलो म्हणजे काय, खाली. आता अबोव्ह आणि वर इथं काय सांगितलेलं आहे, दिलेलं आहे. मग याचा जो अर्थ आहे तो काय असणार आहे, बिलो. अप, डाऊन, ओव्हर हे त्याच्याशी रिलेटेड नाहीये. तर अबोव्ह म्हणजे काय येणार, विरुद्धार्थी शब्द बिलो. तिसरा, choose the correct pair of opposite words. खाली दिलेल्या ज्या पेयर्स आहेत त्या पेअर मधून करेक्ट पेअर काय करायची आपल्याला शोधायची आहे. आता बॅड, डर्टी, सगळीकडे बॅड शब्द दिलेला आहे. मग बॅडला डर्टी होऊ शकतो का?
विरुद्धार्थी शब्द सांगितला आहे, सिमिलर शब्द सांगितलेला नाही. बॅड वाईट, गुड चांगला, बॅड रॉंग, रॉंग म्हणजे चुकीचा आहे. इकडं ब्युटिफुल, बॅड म्हणजे ब्युटिफुल होतो का? त्याचा अपोजिट शब्द नाही होत. ब्युटिफुल म्हणजे सुंदर आणि इकडं बॅड आहे म्हणजे बॅडला विरुद्धार्थी शब्द काय आहे? गुड. कळलं? त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे बघा, चौथा दिलेला आहे काय? Choose the correct word for the blank. इथं ब्लँक जागा दिलेली आहे आणि या ब्लँक जागेसाठी कुठला शब्द येऊ शकतो? टॉल, शॉर्ट, बिग कुठला येऊ शकतो? स्मॉल. बिगला विरुद्धार्थी शब्द काय आहे? स्मॉल. बिग म्हणजे मोठा आणि स्मॉल म्हणजे लहान. हा काय झाला? बिगला विरुद्धार्थी असणारा शब्द. बघा पाचवा प्रश्न आहे, choose the correct opposite word for A and B. तुम्हाला काय दिलंय त्यांनी? बॉक्स दिलाय आणि ए आणि बी मध्ये डीप, अगली यांच्या विरुद्धार्थी शब्द काय करायचे तर आपल्याला शोधायचे आहेत. आता बघा अगली, अगली म्हणजे काय म्हणायचंय? कुरूप. मग अगलीला विरुद्धार्थी शब्द कुठं दिसतोय? ब्युटिफुल दिसतोय. इथं ब्युटिफुल आहे, मग डायरेक्ट जर बी ला ब्युटिफुल असेल तर डीपला काय असणार? शॅलो. शॅलो म्हणजे काय? डीप म्हणजे काय? शॅलो म्हणजे उथळ आणि डीप म्हणजे खोल. म्हणून या पाचव्या प्रश्नाचा पर्याय काय झाला? तीन नंबरचा पर्याय आपल्याला पाहायला मिळतो. नंतर पुढचा आहे बघा, choose the correct opposite words for the word given in each box. इथं बॉक्स करून दिलेले आहे तिथं असे, आणि या बॉक्समध्ये असणारा जो शब्द आहे त्याच्या विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे आपल्याला. मग सहावा बोल्ड. बोल्ड म्हणजे काय? बोल्ड म्हणजे काय सांगता येईल सांगा. अक्षर कसे तुम्ही मोठे बोल्ड काढतात का काही काही? येस. मग आता त्यासाठी दुसरा शब्द आहे टिमिड. टिमिड म्हणजे लहान. बोल्ड मोठे अक्षर रंगवतात काय अक्षरांना तुम्ही. नंतर टॉल. टॉल म्हणजे काय? उंच. आता टॉलला विरुद्धार्थी शब्द कुठला आहे? शॉर्ट, बुटका. हे बघा इथं. याच्यानंतर शार्प. शार्प म्हणजे काय? टोकदार. आता यालाच विरुद्धार्थी शब्द काय सांगता येईल? ब्लंट. ब्लंट म्हणजे काय? बोथट. नंतर केअरफुल. आता केअरफुल म्हणजे काय? काळजी करणारा. आणि त्याच्या विरुद्ध काय? निष्काळजी. यालाच काय म्हणू शकतो आपण? केअरलेस. कुठे येतो? हे बघा, हा केअरलेस म्हणजे काळजी न घेणारा. याच्यानंतर एम्प्टी. एम्प्टी म्हणजे काय?
मोकळा, रिकामा.
रिकामी.
मग इकडे काय सांगता येईल? हेवी, जाड, लो कमी, हाफ अर्धा, फुल भरलेला. म्हणजे एम्प्टीला काय घेता येईल आपल्याला? फुल. हा झाला या दहाव्या प्रश्नाचं उत्तर फुल. कळलं? म्हणजे असे तुम्हाला काय करायचे? विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द जे आहेत ते तुम्हाला पाठ करावे लागतात, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कळलं? अकरावा प्रश्न आहे बघा. Choose the correct opposite words for difficult. Difficult म्हणजे काय? कठीण. आणि मग याच्यात कुठला दिसतोय? आता हे हार्ड सेम आहे, इझी, इझी म्हणजे काय? सहज. म्हणजे याचा ऑप्शन काय असायला पाहिजे? तिसरा. आता बघा, खाली परत क्वेश्चन दिलाय, Choose the correct opposite words for the words given in each box. प्रत्येक बॉक्स साठी काय करायचं आहे आपल्याला? शब्द शोधायचा आहे. कोणता दिलाय? पुश. आता पुश आणि पुल. कॅच म्हणजे पकडणे, पुश म्हणजे ढकलणे, पुल म्हणजे काय? ओढणे. कळलं? नंतर स्लोली. स्लोली म्हणजे काय? हळूवारपणे. आता याला काय येणार? क्विक, लगेच. स्पीडीली नाही, लाऊड नाही, सिम्पली पण नाही. काय येणार? क्विकली. चौदावा प्रश्न आहे फ्रेंड. फ्रेंडला काय म्हणतो आपण? नेबर म्हणतो, क्लासमेट म्हणतो, एनिमी म्हणतो, क्लोज म्हणतो. काय म्हटलं जातं याला? एनिमी म्हणजे तिसरा. याच्यानंतर पंधरावा प्रश्न आहे क्लीन. क्लीन म्हणजे काय? स्वच्छ. आता स्वच्छच्या विरुद्ध काय येणार? डर्टी. स्वच्छच्या विरुद्ध काय येणार? डर्टी येणार. दुसरा. याच्यानंतर क्लेवर. क्लेवर म्हणजे काय? क्लेवर म्हणजे काय?
हुशार.
हुशार. आता हुशाराच्या विरुद्ध काय असतो? डम. डम म्हणजे कोण? स्टुपिड. कळलं? स्मार्ट नाहीये, ब्राईट नाहीये, स्टडियस नाही. स्टडियस म्हणजे अभ्यासू, स्मार्ट म्हणजे दिसायला सुंदर, ब्राईट म्हणजे प्रकाशमय. पण त्याच्याऐवजी कोण? स्टुपिड. म्हणून क्लेवरला शब्द कोणता आहे विरुद्धार्थी? स्टुपिड हा शब्द आहे. बघा, पुढचे प्रश्न आहेत. Choose the correct opposite words for the underline words in the each sentence. एक सेंटेन्स दिलं जातं आणि त्या सेंटेन्समध्ये एका शब्दाला काय केलं जातं? अंडरलाईन मारून दिली जाते आणि त्याचा तुम्हाला काय सांगतात? विरुद्धार्थी शब्द शोधा. जसं I had light food. Light, light म्हणजे काय? लाईट म्हणजे काय येणार नेमका? हलका. आणि मग याच्या विरुद्धार्थी शब्द काय आहे? हेवी. हेवी म्हणजे जड. Always obey the rules. नेहमी नियमांचं पालन केलं पाहिजे. ओबे म्हणजे पालन करणे, आज्ञा. मग इथं त्याचा विरुद्धार्थी काय आहे? डिसओबे. नियम तुम्ही काय करतात? पाळत नाही, तोडतात.
एकोणीस, बी पॉलाइट टू ऑल. आता पॉलाइटच्या विरुद्ध आपल्याला शोधायचं आहे. काय शोधायचं आहे? पॉलाइटच्या विरुद्ध रूड. वीस नंबरचा क्वेश्चन बघा, I forgot my homework. म्हणजे फॉरगॉट म्हणजे काय? विसरणे. मग आता याच्या विरुद्ध तुम्हाला काय करता येईल? विसरण्याच्या विरुद्ध आठवणे, रिमेंबर. काय म्हणायचं याला? रिमेंबर. याच्यानंतर बघा एकवीस, open your book. Open, open म्हणजे काय? उघडणे. मग आता इथं touch, throw, close, leave. Close, close म्हणजे काय? बंद करणे. कळलं? असा हा तुमचा कितवा प्रश्न झाला? एकवीस.